हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S पहिल्या राऊंडचा हा रिझल्ट लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? B M S B H M S government आणि प्रायव्हेटसाठी पहिल्या राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत? बी एम एस गव्हर्नमेंट साठी आपण शेवटचा कट ऑफ काय आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी आपण तो पाहणार आहोत आणि तो देखील मी तुम्हाला दोन कॉलेजचा कट ऑफ सांगणार आहे. या दोन कॉलेजचा कट ऑफ सगळ्यात खाली आलेला आहे बी एम एस गव्हर्नमेंटसाठी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते डिस्कस करणार आहोत. तो देखील आपण all India rank, S M L आणि स्कोर वाईज डिस्कस करणार आहोत आणि काही इम्पॉर्टंट नोट्स आहेत, मी तुम्हाला ते थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? समज तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S government पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसचा काय आलेला आहे कट ऑफ हा category wise, all India rank wise, S M L आणि स्कोर वाईज पाहणार आहोत. आणि हा कट ऑफ आहे दोन कॉलेजचा गव्हर्नमेंट बी एम एसचा, आपण ते पाहणार आहोत, जे की लो कट ऑफ गेलेला आहे त्यांचा. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, पहिलं कॉलेज आहे एकतीस एकोणतीस कॉलेजचा कोड आहे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज, जे की धुळ्याचं कॉलेज आहे. या कॉलेजचा कट ऑफ आपण सर्वात अगोदर पाहणार आहोत category wise. Okay, so guys, पहिल्यांदा पहा, ओपनसाठी ओपनसाठी ऑल इंडिया रँक काय होती? एक लाख एकवीस हजार एकशे दोन ही ऑल इंडिया रँक होती ओपनसाठी. आणि एस एम एल काय होती त्या विद्यार्थ्याची? दहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी आणि स्कोर काय होता? चारशे एक्कावन्न. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी पहा, दोन लाख एकतीस हजार झिरो एकाहत्तर ही ऑल इंडिया रँक आहे, सतरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी ही एस एम एल आलेली आहे आणि तीनशे एकोणनव्वद हा स्कोर आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरीचं पहा, चार लाख चौदा हजार तीनशे सहा ही ऑल इंडिया रँक आहे, एकोणतीस हजार तीनशे त्रेपन्न ही एस एम एल आलेली आहे आणि तीनशे दहा हा स्कोर आलेला आहे एस टी कॅटेगरीसाठी. ओके, यानंतर विजे कॅटेगरी पहा, एक लाख एक्केचाळीस हजार आठशे चौऱ्याण्णव ही ऑल इंडिया रँक आहे, अकरा हजार आठशे एकोणचाळीस ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे अडतीस हा स्कोर आलेला आहे बी एम एस गव्हर्नमेंटसाठी या कॉलेजचा. ओके, यानंतर एन टी वन एक लाख सत्याहत्तर हजार आठशे त्र्याण्णव ही ऑल इंडिया रँक आहे, चौदा हजार तीनशे नव्याण्णव ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे सतरा हा या कॉलेजचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी टू एक लाख पंचवीस हजार झिरो शहाऐंशी ही ऑल इंडिया रँक आहे, दहा हजार पाचशे चार ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे अठ्ठेचाळीस हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री एक लाख तेहतीस हजार दोनशे सत्तेचाळीस ही ऑल इंडिया रँक आलेली आहे, अकरा हजार एकशे चौतीस ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे त्रेचाळीस हा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी एक लाख सत्तावीस हजार पाचशे एकसष्ट ही ऑल इंडिया रँक आलेली आहे, दहा हजार सहाशे एकोणनव्वद ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे शेहेचाळीस हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी एक लाख अठ्ठावीस हजार सातशे अडतीस हा ऑल इंडिया रँक आलेला आहे. यानंतर दहा हजार सातशे शहात्तर ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे शेहेचाळीस हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी एक लाख पन्नास हजार आठशे एकतीस हा ऑल इंडिया रँक आलेला आहे. बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे तेहतीस हा स्कोर आलेला आहे. हा होता धुळे कॉलेजचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे बीएमएस चा पहिल्या राऊंडचा कॅटेगरी वाईज. आलं लक्षात? आता यानंतरचा दुसरा टॉपिक कोणता आहे आपला? बत्तीस एकोणचाळीस हा कॉलेजचा कोड आहे. गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज यवतमाळचं या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. आलं लक्षात? बीएमएस गव्हर्नमेंटसाठी. ओके, सो गाईज ओपन साठी एक लाख वीस हजार दोनशे सहासष्ट ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. दहा हजार एकशे बावीस ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे एकावन्न हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी दोन लाख सत्तावीस हजार सातशे अकरा ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. सतरा हजार सातशे एकोणनव्वद ही एस एम एल आलेली आहे. तीनशे एक्क्याण्णव हा स्कोर आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी चार लाख सतरा हजार सातशे चौदा ही ऑल इंडिया रँक आहे. एकोणतीस हजार पाचशे एक्क्याऐंशी ही एस एम एल आहे आणि तीनशे नऊ हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर विजे कॅटेगरी एक लाख अडतीस हजार सहाशे अडतीस ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. अकरा हजार पाचशे चौसष्ट ही एस एम एल आलेली आहे. चारशे चाळीस हा स्कोर आलेला आहे या कॉलेजचा यवतमाळच्या. ठीक आहे, यानंतर एन टी वन एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे सतरा ही ऑल इंडिया रँक आहे. पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस ही एस एम एल आहे. चारशे अकरा हा स्कोर आहे. ओके, यानंतर एन टी टू एक लाख बावीस हजार आठशे एक ही ऑल इंडिया रँक आहे. दहा हजार तीनशे चौदा ही एस एम एल आलेली आहे. चारशे एकोणपन्नास हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री एक लाख वीस हजार तीनशे चौऱ्याण्णव ही ऑल इंडिया रँक आहे. दहा हजार एकशे अठ्ठावीस ही एस एम एल आलेली आहे. चारशे एकावन्न हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी एक लाख पंचवीस हजार पाचशे चौतीस ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. दहा हजार पाचशे तेहतीस ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे अठ्ठेचाळीस हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी एक लाख तेवीस हजार आठशे चाळीस ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. दहा हजार चारशे अठरा ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे एकोणपन्नास हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी एक लाख सेहेचाळीस हजार पाचशे एक ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. बारा हजार एकशे सत्याहत्तर ही एस एम एल आलेली आहे आणि चारशे पस्तीस हा स्कोर आलेला आहे. लक्षात, आपण गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज यवतमाळ बद्दल डिस्कस केलेला आहे. हे दोन कॉलेज आपण पाहिलेले आहेत, एक धुळेचं आणि यवतमाळचा हा लोवेस्ट कट ऑफ आहे बीएमएस गव्हर्नमेंटसाठी. आणि आता सांगतो फक्त आणि फक्त वीस कॉलेज होते पहिल्या राऊंडसाठी. ओके, आता काही इम्पॉर्टंट नोट्स आहेत त्या मी तुम्हाला थोडक्यात क्लिअर करेल. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, M B B S not completed. आता जोपर्यंत एमबीबीएस चे तीन राऊंड संपणार नाहीयेत, जोपर्यंत एमबीबीएस चे तीन राऊंड संपणार नाहीयेत तोपर्यंत बीएमएस चा कट ऑफ हा खाली येणार नाही. गव्हर्नमेंटसाठी बीएमएस चा कट ऑफ हा जास्त प्रमाणात खाली येणार नाहीये जोपर्यंत एमबीबीएस चे तीन राऊंड होणार नाहीयेत. ओके, लक्षात. यानंतर पुढचं पहा, first round B M S government college. आता पहिल्या राऊंडसाठी फक्त आणि फक्त वीस गव्हर्नमेंटचे कॉलेज ऍड होते, त्यामुळे कट ऑफ हाय गेलेला आहे आणि एक साधारणतः बावीस टोटली कॉलेज आहेत. ओके, यानंतर पुढची नोट पहा, बीएमएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट, बीएमएस आणि बीएमएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा कट ऑफ आहे ना तिसऱ्या राऊंड नंतरच खाली येईल, कारण की एमबीबीएस चे तोपर्यंत राऊंड संपतात आणि तोपर्यंत आहे ना पहिल्या तीन राऊंड पर्यंत कट ऑफ हा जास्तच राहील. जरी नवीन कॉलेज ऍड झाले तरी हा कट ऑफ तीनशे दहा तीनशे वीसच्या वरीच राहील पहिले तीन राऊंड कट ऑफ. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढची नोट पहा, B M S government second round cut off down. आता बीएमएस चा गव्हर्नमेंटचा सेकंड राऊंड साठी कट ऑफ काय डाऊन राहील माहिती आहे का? तीन ते सात मार्कांनी कट ऑफ खाली राहील इच कॅटेगरी. तीन ते सात मार्काच्या आतच कट ऑफ खाली राहील, याच्यापेक्षा जास्त कट ऑफ खाली येणार नाहीये, कारण की एमबीबीएस चा आता दुसरा राऊंड सुरू होत आहे. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? यानंतर शेवटचं पहा, एक चारशे तीस ओपन साठी आहे, चारशे तीस ओपन हे लक्ष द्या. एस सी कॅटेगरी तीनशे सत्तर, एस टी दोनशे ऐंशी, व्हीजे चारशे वीस, एन टी वन तीनशे सत्त्याण्णव, एन टी टू चारशे पस्तीस, एन टी थ्री चारशे सदोतीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे सत्तावीस, यानंतर एसईबीसी चारशे तीस आणि ईडब्ल्यू एस चारशे सतरा. हा स्कोर लक्ष केला. आता यामध्ये पहा, या खालील जर तुमचा स्कोर असेल, या खालील जर तुमचा स्कोर असेल तर बीएमएस प्रायव्हेट साठी विचार करा. आता सांगतोय तुम्हाला, कारण की बीएमएस गव्हर्नमेंटचे तुम्हाला चान्सेस नाहीयेत. क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला, क्लिअर क्लिअर सांगतो, कारण की तिसऱ्या राऊंड नंतर तुमचे चान्सेस बनतात, पण तोपर्यंत प्रायव्हेटच्या पण जागा निघून जातात, त्यामुळे तुम्ही प्रायव्हेटचा विचार करू शकता. आलं लक्षात? आणि शेवटची नोट पहा, if weight government. आता जर तुम्ही वेट करत असाल गव्हर्नमेंट बीएमएस साठी तर तुम्हाला प्रायव्हेटचं पहिल्या तीन राऊंडमध्ये कॉलेज घ्यावं लागेल, आणि जर तुम्ही प्रायव्हेटचं तीन राऊंडमध्ये कॉलेज घेतलं तर तीन तिसऱ्या राऊंड नंतर तुम्हाला पुढे जाता येणार नाही. आणि जर तुम्ही गव्हर्नमेंटसाठी शेवटपर्यंत थांबलात आणि प्रायव्हेटचं कॉलेज नाही घेतलं, स्ट्रे वॅकन्सीला प्रयत्न केला आणि गव्हर्नमेंटचं कॉलेज जर तुम्हाला नाही भेटलं तर प्रायव्हेटचे टॉपचे कॉलेजेस तुमचे तीन राऊंडपर्यंत हे निघून जातात. त्यामुळे केअरफुली काउन्सिलिंग करा. काउन्सिलिंग अशीच असते कन्फ्युजन, तुम्हाला चॅलेंजेस आहेत खूप काउन्सिलिंगमध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला बीएमएस गव्हर्नमेंटच्या कट ऑफ बद्दल आपण डिस्कस केलेला आहे. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता.
अँड प्लीज गाईज, तुम्ही जर काही विचारत असाल तर कॅटेगरी मेन्शन करा, स्कोर टाका, ऑल इंडिया रँक टाका, एस एम एल टाका आणि तुम्हाला काय करायची इच्छा आहे ते देखील टाका. अर्धवट माहिती देऊ नका, मी तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर देऊ शकणार नाही. आलं लक्षात? समोर तुम्हाला यामध्ये काय अडचण वगैरे असेल मला मेसेज किंवा कॉल करा. Bye guys.